अलका कुबल Marathi चित्रपटसृष्टीतील चमकती हिरोईन अचानक गंभीर आजाराने ग्रस्त झाली होती. एके दिवस तिला तिच्या घरून तातडीने जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, जिथे तिने श्वास घेण्यास त्रास जाणवला आणि तिच्या चेहऱ्यावर चिंतेचा आणि वेदनेचा छाया स्पष्ट दिसत होता. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर डॉक्टरांनी तिला तातडीने I C यूमध्ये भरती केले आणि तिला ऑक्सिजन मास्क लावून जीव वाचवण्याचा प्रयत्न सुरू केला. अलका कुबलच्या आजाराचे कारण अत्यंत गंभीर होते आणि हॉस्पिटलमध्ये तिच्या आजूबाजूला एक विचित्र घाबरलेली परिस्थिती निर्माण झाली होती. तिच्या चाहत्यांनी आणि कुटुंबाने हळूहळू तिच्या आजाराची गंभीरता समजून घेतली आणि तिथे एक चिंतेने भरलेले वातावरण पसरले. तिने स्वतःच्या आजाराशी झुंज देताना अनेकदा डॉक्टरांना आणि नर्सेसना धाडस दाखवले, परंतु परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत गेली. तिच्या रक्तदाबात अचानक चढउतार होत होते आणि हृदयाची गती अनियमित झाली, तर डॉक्टरांनी तातडीने इंट्राव्हिनस इंजेक्शन आणि हार्ट मॉनिटरिंग सुरू केले. I C यूमध्ये रात्रीच्या काळोखात अलका कुबलच्या श्वासांवर लक्ष ठेवणाऱ्या मशीनचा आवाज कायमच्या घाबरवणारा आणि धगधग करणारा वाटत होता. डॉक्टर आणि नर्सेस तिला वाचवण्यासाठी सतत प्रयत्न करत होते, पण तिच्या शरीरातील शक्ती हळूहळू संपत चालली होती आणि तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि वेदना स्पष्ट दिसत होत्या. हॉस्पिटलच्या खोलीत तिच्या आजाराशी झुंज देणारी ही लढाई केवळ वैद्यकीय नव्हती, तर मानसिक आणि भावनिकही होती. कुटुंबाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, चाहत्यांचे फोनवरून संदेश येत होते आणि सोशल मीडियावर तिच्या आरोग्याबाबत चर्चा जोरात वाढत होती. डॉक्टरांनी तिच्या स्थितीचे बारकाईने निरीक्षण केले. त्यांनी तिच्या हृदयाच्या गतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अँटी इन्फ्लॅमेटरी औषधे, अँटीबायोटिक्स आणि हार्ट सपोर्ट इंजेक्शन्स दिले, परंतु अलका कुबलच्या शरीराने हळूहळू विरोध केला. तिच्या श्वासोच्छ्वासाची गती हळूहळू कमी झाली आणि तिच्या नाडीवर नियंत्रण ठेवणे कठीण झाले. काही वेळेस तिच्या डोळ्यातून अस्पष्ट चेतना दिसली, जिथे तिने डॉक्टरांकडे आणि नर्सेसकडे मदतीची विनंती केली, पण तिच्या शरीराने त्याचवेळी तीव्र वेदना जाणवली. तिच्या आजूबाजूला हॉस्पिटलमध्ये असलेली शांतता अचानक ध्वनीने भरली, जणू काही काहीतरी घडणार आहे असे इशारा देत होते. तिने स्वतःला जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला. तिच्या आठवणींना पकडून ठेवले. तिच्या करिअरमधील प्रत्येक सुंदर क्षण तिच्या मनात पुन्हा पुन्हा फिरवले आणि चाहत्यांसाठी ती अजून जिवंत राहण्याचा प्रयत्न करत होती. पण शरीराचा संघर्ष हळूहळू थकवणारा झाला.
डॉक्टर आणि नर्सेसच्या सततच्या प्रयत्नांनंतरही तिच्या शरीरातील आजाराची गती वाढत गेली. त्यावेळी आयसीयूच्या वातावरणात एक विचित्र शांतता आणि गंभीरता होती, जिथे प्रत्येक श्वासावर लक्ष ठेवले जात होते. प्रत्येक मॉनिटरच्या आवाजावर हृदय धडधड करत होते. काही तासांनी तिच्या श्वासांची गती अत्यंत कमी झाली आणि डॉक्टरांनी तातडीने सी पी आर सुरू केले. हॉस्पिटलच्या खोलीत नात्यांचे आणि चाहत्यांचे मन धडधड करत होते. सर्वजण तिच्यासाठी प्रार्थना करत होते. अलका कुबलच्या शरीराने शेवटचा संघर्ष केला. तिच्या हातातल्या थरथरणाऱ्या स्पर्शातून तिच्या जिव्हाळ्याची झलक दिसली आणि शेवटी तिच्या चेहऱ्यावर एक शांततेचा हलका हसू उगम पावला. जणू काही ती आपल्या प्रवासाच्या शेवटच्या क्षणातही शांत राहू इच्छित होती. डॉक्टर आणि नर्सेसने अंतिम वेळेत तिच्या श्वासांचा मागोवा घेतला आणि तिला जिवंत ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण तिच्या शरीराने त्याचा प्रतिसाद देणे थांबवले. हॉस्पिटलमध्ये तिच्या मृत्यूच्या बातमीने सर्वत्र हलचल निर्माण केली. चाहत्यांनी सोशल मीडियावर, चाहत्यांच्या क्लबमध्ये आणि चित्रपटसृष्टीत तिच्या योगदानाची आठवण करून दिली. तिच्या हसण्याची, अभिनयाची आणि व्यक्तिमत्वाची आठवण कायम ठेवली. अलका कुबलच्या जीवनाच्या शेवटच्या झुंजाने सगळ्यांच्या मनात एक वेगळाच धक्का आणि भावनिक छाया पाडली, जिथे तिचा संघर्ष, धाडस आणि शेवटपर्यंत लढण्याची जिद्द कायम राहिली. तिच्या मृत्यूने चित्रपटसृष्टीत एक रिकामापणा निर्माण केला आणि प्रत्येकाला समजले की जरी शरीर संपले तरी तिचा वारसा, तिची चमक आणि तिचा अभिनय सदैव स्मरणात राहणार आहे. तिच्या चाहत्यांनी तिच्या आठवणींच्या माध्यमातून तिचे जीवन साजरे केले. हॉस्पिटलच्या त्या I C U खोलीत झालेला संघर्ष आणि तिचा जीव घेणारा आजार ही एक जिवंत कथा बनून राहिला, जिथे अलका कुबलने मृत्यूशी झुंज देत तिच्या आयुष्याचा शेवटपर्यंत सामना केला आणि प्रत्येकाला शिकवले की धैर्य, संघर्ष आणि आत्मविश्वास या गोष्टी आयुष्यात कधीही कमी होऊ नयेत, जरी परिस्थिती कितीही कठीण असली तरी. आणि अशा प्रकारे तिच्या जीवनाचा अखेरचा संघर्ष, तिचा शेवटचा श्वास आणि तिचा धाडसी आत्मा Marathi चित्रपटसृष्टीतील प्रत्येकाला, चाहत्यांना आणि कुटुंबाला कायम स्मरण राहणारा ठरला, जिथे तिच्या संघर्षाची, धैर्याची आणि प्रेमाची कथा प्रत्येकाच्या हृदयात घर करीत राहिली. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.